नमो बुद्धाय, जय भीम. Lord Buddha TV चॅनलच्या मैत्री संवादमध्ये आज माझ्याबरोबर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक सुनील वारे सर आहेत. आणि सुनील वारे सर हे आपल्याला परिचित आहेत, याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी आपल्या सगळ्यांची च्या माध्यमातून आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. बार्टीच्या माध्यमातून विविध उपक्रम समाजहिताचे राबवले जातात हे आपल्याला माहिती आहे, परंतु यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा जो ग्रंथ लिहिला त्याचं शताब्दी वर्ष म्हणजे 100 वर्ष त्या ग्रंथाला पूर्ण होत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॅरिस्टरी पदवी जी मिळवली त्यालाही 100 वर्ष पूर्ण होतात. या अनुषंगाने मुंबई विद्यापीठामध्ये एक कार्यक्रम 26 नोव्हेंबरला बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्थाच्या वतीनं घेण्यात आला होता. त्याचप्रमाणे 9 ऑगस्ट, 9 सप्टेंबरला, माफ करा, 9 सप्टेंबरला द ज्युरिस्ट असा एक कार्यक्रम घेण्यात आला होता. या दोन्ही कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण वारे सरांशी संवाद साधणार आहोत. सर, आपल्याला माहिती आहे की 15 मे 1900 साधारणपणे 15 मे 1915ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिला प्रबंध सादर केला. बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्रीय तज्ज्ञ होते आणि असे 1, 2, 3 प्रबंध सादर केले आणि त्या अनुषंगाने तोच प्रबंध विचारात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्थेने हे दोन्ही कार्यक्रम आयोजित केले. त्याविषयी मला आपल्याशी संवाद साधायचा आणि जाणून घ्यायचा आहे.
नमो बुद्धाय आणि जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1923 साली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथं डॉक्टर ऑफ सायन्स या उपाधीसाठी आपला जो प्रबंध सादर केला होता त्याचं नाव होतं the problem of the rupee. आणि त्याला जी 100 वर्ष होत आहेत, नोव्हेंबर 2023मध्ये त्याला 100 वर्ष झाली आणि त्याच्याच अनुषंगानं आपण एक त्याचा सेंटेनरी प्रोग्राम करावा अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे आपल्या सगळ्यांची इच्छा होती. आणि त्याच्याच अनुषंगानं मुंबई विद्यापीठ, बार्टी पुणे आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने 26 नोव्हेंबर 2023 रोजी मुंबई विद्यापीठाच्या कॉन्व्होकेशन हॉल, पदवीदान समारंभाचा जो त्यांचा अतिशय सुंदर असा जो हॉल आहे तिथं आपण एक कार्यक्रम घेतला होता. आणखी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे जे डीन आहेत, व्हाईस चान्सेलर आहेत, ते सुद्धा ऑनलाईन या कार्यक्रमाला जॉईन झाले होते. आणखीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानाचे निर्माते आहेत, शिल्पकार आहेत, आपल्या सगळ्यांचे उद्धार करत आहेत. तशा त्यांच्या अनेक बाजू आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. पण मूलतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक इकॉनॉमिस्ट आहेत. किंबहुना त्यांची जी कोलंबिया विद्यापीठातील जी PhDचा जो त्यांचा प्रबंध आहे तो सुद्धा अर्थशास्त्राशी संबंधित आहे. The economic evolution of the provincial India अशा प्रकारचा त्यांचा त्या प्रबंधाचा विषय आहे. आणखीन डॉक्टर ऑफ सायन्ससाठी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथं सुद्धा त्यांनी जो प्रबंध सादर केला the problem of the rupee हा सुद्धा इकॉनॉमिक्सशी संबंधित आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अर्थतज्ञ म्हणून असणारा जो विषय आहे तो विषय आपल्या सर्वसामान्यांच्यापर्यंत आतापर्यंत तेवढा आला नव्हता.
आणि या 100 वर्षाच्या सेंटेनरी ओकेजनच्या अनुषंगानं त्याची पुन्हा मांडणी व्हावी म्हणून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणखीन मस्के साहेब, मी सांगतो तुम्हाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील सर्वात सर्वश्रेष्ठ म्हणजे सर्वात प्रसिद्ध, सर्वात महत्त्वाचे असे अर्थतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ होते असं या माझ्या अभ्यासानंतर माझ्या लक्षात येत आहे. जर का जगाच्या आर्थिक मांडणी करणारे जे अर्थतज्ञ आहेत त्याच्यामध्ये ॲडम स्मिथ यांचं एक नाव येतं.
बरोबर.
त्यांनी लेसेस फेअर म्हणजे फ्री ट्रेड असा सिद्धांत मांडला. दुसरे अर्थतज्ञ जे येतात त्यांचं नाव येतं कार्ल मार्क्स, यांना पण अर्थशास्त्रज्ञ मानतात की त्यांनी समतावादाचा सिद्धांत मांडला. त्याच्यानंतर केन्स इकॉनॉमिस्ट येतात की ज्यांनी चलनाचा सिद्धांत मांडला, गोल्ड स्टँडर्डचा सिद्धांत मांडला.
गोल्ड स्टँडर्ड सिद्धांत.
आणखीन त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा the problem of the rupee याच्यामध्ये जो चलनाचा सिद्धांत मांडलेला आहे त्याच्यानुसार आधुनिक चलन व्यवस्था जी आंतरराष्ट्रीय चलन व्यवस्था जी आहे ती त्या सिद्धांतावर आधारित आहे. म्हणूनच मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील एक सर्वश्रेष्ठ अर्थशास्त्रज्ञ असे आहेत असं वाटतं आणि त्या अनुषंगानेच आपण हा कार्यक्रम घेतला होता.
अगदी खरं आहे सर की 1915 ते 1923 हा जर कालखंड पाहिला आणि त्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 अर्थशास्त्रीय प्रबंध सादर केले आणि त्यामध्ये जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे आले. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी 7 सिद्धांत या सगळ्या अर्थसंकल्प याच्यामध्ये मांडले होते. त्यावरती काही वेगळी चर्चा बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं जो मुंबई विद्यापीठामध्ये कार्यक्रम घेतला गेला त्यामध्ये तशीच झाली का? कारण रुपयाचा दर जर निश्चित केला गेला नाही तर महागाई बोकाळते आणि इथली अर्थव्यवस्था डळमळीत होते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा सांगितलं होतं आणि इंग्रजी सत्ता असताना सुद्धा बाबासाहेबांनी ते सिद्ध केलं होतं. आजही आपण पाहतो भारतामध्ये जे अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे त्याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रुपयाच्या दरनिश्चितीबाबत जे बोलले होते ती दरनिश्चिती अजूनही निश्चित न झाल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था असेल किंवा जागतिक पटलावरची अर्थव्यवस्था असेल ती कोलमाडते. आणि म्हणून जे 7 सिद्धांत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडले होते त्याबाबत काही वेगळी चर्चा आपली केली गेली का कार्यक्रमांमध्ये?
द प्रॉब्लेम ऑफ the रुपीमध्ये monitored monetary mechanism म्हणजे कंट्रोल्ड मॉनिटरी मेकॅनिझम अशा प्रकारचा सिद्धांत बाबासाहेबांनी मांडला आहे.
अगदी बरोबर.
त्यातली जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ना, त्यांनी सांगितलंय त्याच्यामध्ये की राजकीय व्यवस्था म्हणजे the political power आणखीन चलन व्यवस्था मॉनिटर करणारी व्यवस्था जी आहे त्यांनी वेगळं वेगळं असावा असा सिद्धांत बाबासाहेबांनी आपल्या द प्रॉब्लेम ऑफ the रुपीमध्ये मांडला आहे. आणि त्याचाच एक भाग, पुढचा भाग म्हणून आपल्याकडे जी चलन व्यवस्था मेंटेन करणारी जी रचना आहे की the Reserve Bank of India ही जी आपली सगळी चलन व्यवस्था मेंटेन करत असते, त्या चलन व्यवस्था मेंटेन करणाऱ्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना हा एक त्याचाच पुढचा भाग आहे असं वाटतं.
प्रॉब्लेम अगदी
आणि ही व्यवस्था संपूर्ण जगामध्ये बहुतेक सर्व राष्ट्रांनी अवलंबिलेली आहे की सगळ्या जगामध्ये जी राजकीय व्यवस्था आहे म्हणजे शासन, गव्हर्नमेंट हे एक वेगळं आहे आणि चलन व्यवस्था निर्माण करणारी किंवा मेंटेन करणारी जी व्यवस्था आहे ती वेगळी आहे आणि बऱ्याच ठिकाणी ती सेंट्रल बँक म्हणून आहे आणि तशीच भारताची जी सेंट्रल बँक आहे ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे.
Reserve bank of.
त्यामुळे बाबासाहेबांनी मांडलेल्या सिद्धांताचं अवलंबन किंवा इम्प्लिमेंटेशन हे संपूर्ण जगामध्ये सुद्धा झालंय आणि भारतामध्ये सुद्धा झालंय. अशा प्रकारे त्यांचा तो the problem of the rupee हा एक संपूर्ण जगासाठी महत्त्वाचा ग्रंथ आणि सिद्धांत आहे असं वाटतं.
अगदी बरोबर आहे. रुपयाचा प्रश्न आणि रुपयाचा उगम हा जो सगळा आपण म्हणालात त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अतिशय महत्त्वाचा असा ग्रंथ दिला. मी आपल्याला असं विचारू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारे विचार कशा अंगाने पुढे नेण्याचा प्रयत्न करणार, मग तो आर्थिक असेल, सामाजिक स्तर उंचावण्याचा असेल किंवा एकूण बार्टीच्या कार्यपद्धतीमध्ये या सर्व प्रश्नांवरती आपण नेमकं कुठल्या प्रकारे लक्ष केंद्रित करतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जे विचार आहेत किंबहुना संपूर्ण महापुरुषांचे, सगळ्या महापुरुषांचेच विचार तळागाळातील लोकांपर्यंत, सर्वसामान्यांच्यापर्यंत जावं हे बार्टीच्या उद्दिष्टामध्ये येतं. आणखीन ही जी सेंटेनरी ओकेजन आहे त्या अनुषंगानं the problem of the rupee हा आपण आपल्या प्रचार आणि प्रसिद्धी जो विभाग आहे त्या विभागामध्ये आपण तो विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवलेला आहे आणि बार्टीच्या माध्यमातून 85% कन्सेशनच्या देऊन आपण पुस्तकांचं, ग्रंथांचं वाटप करत असतो आणि हा ग्रंथ पण आपण यावर्षी मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून आपण प्रयत्न करत आहोत. तसेच आपल्या सर्वांच्यासाठी एक जो महत्त्वाचा असा स्वाभिमानाचा जो दिवस आहे, 1 जानेवारीचा जो शौर्य दिन म्हणून आपण साजरा करत असतो भीमा कोरेगाव इथं, त्या दिवशीसुद्धा आपण इथं the book fair आपण ऑर्गनाईज केली होती. The wisdom book fair, doctor Babasaheb Ambedkar the problem of the rupee असं त्या बुक फेअरचं आपण नाव ठेवलं होतं. आणखी त्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा जो ग्रंथ आहे या विषयावर परिचर्चा परिसंवाद आपण घडवून आणला होता. आणखीन बऱ्याच ठिकाणी मान्यवरांना भेट देताना सुद्धा आपण the problem of the rupee हा ठरवून ग्रंथ भेट देतो आहोत आणि त्याच्यानुसार चर्चा करत आहोत.
1 जानेवारीला आत्ता नुकताच जो कार्यक्रम झाला तेव्हा आपण एक छान संकल्पना राबवली जी आत्ता आपण सांगितली विस्डम बुक फेअर, आणि त्यावेळी प्रॉब्लेम ऑफ रुपीज आणि विविध विषयांवरतीही तिथे चर्चा झाली. त्याला मला वाटतं अतिशय चांगला सकारात्मक एक उत्तम प्रतिसाद संपूर्ण फुले शाहू आंबेडकरी विचाराचे जे परिवर्तनवादी विचारांची आपली मंडळी आहेत त्यांच्याकडनं लाभला. महानिर्वाण दिनाचाही कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था करते. या सगळ्यांमध्ये मला पुन्हा एक प्रश्न आपल्याला विचारावासा वाटतो हा की प्रॉब्लेम ऑफ रुपीज याच्यावरती जो परिसंवाद झाला त्यातनं नेमकं काय साध्य केलं आणि पुढे तो जो वैचारिक विचारांचा वारसा आहे तो वारसा फुले शाहू आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्याकरता, अर्थशास्त्रीयदृष्ट्या गतिमान करण्याकरता बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था काय काम करणार आणि ते तुमच्या रूपाने पुढे होणार आहे का?
जसं कार्ल मार्क्स यांनी सांगितलं किंवा ॲडम स्मिथ यांनी सांगितलं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा जेव्हा म्हणतात की तुमच्याकडे जर का 2 रुपये असतील तर 1 रुपया भाकरीसाठी वापरावा आणि 1 रुपया पुस्तकासाठी वापरावा, त्याच्यानुसार ते 2 रुपया असणं हे जे महत्त्वाचं आहे, म्हणजेच आपल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी, समाजासाठी अर्थकारण हे फार महत्त्वाचं आहे. आणि बाबासाहेबांचं अर्थकारण हे समजण्यासाठी थोडंसं अवघड आहे. ते अतिशय चांगल्या अशा इंग्लिशमधून मांडलेलं आहे. आणखीन त्याचीच मांडणी या द प्रॉब्लेम ऑफ the रुपीच्या अनुषंगानं सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपण प्रयत्न करत आहोत. त्या परिसंवादामध्ये जे अर्थतज्ञ जे होते त्यांनी जो विषय मांडले त्याच्यातून आमच्या हे लक्षात आलं पहिल्यांदा की हल्ली जे बिटकॉईन नावाचं जी आभासी चलन उपलब्ध झालेलं आहे, संपूर्ण जगभर जी चलन व्यवस्था आलेली आहे, त्या चलन व्यवस्थेची संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळामध्ये आपल्या द प्रॉब्लेम ऑफ the रुपीमध्ये मांडली होती. आणखीन एवढा पुढचा विचार ते करत होते आणि ते तशा प्रकारचा विचार मांडत होते. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांचा विचार जेवढा समजावा तेवढा तो आपल्याला अजून समजून घ्यावा असा वाटतो आणि तेवढा तो कमीसुद्धा आहे असं वाटतं. आणखीन ही सगळी व्यवस्था आपल्याला त्या द प्रॉब्लेम ऑफ the रुपीच्या परिसंवादातून आम्हाला आणि अनेक जणांना समजली आणि ती इतरांना सुद्धा समजावी म्हणून आपण प्रयत्न करत आहोत.
अतिशय बरोबर आहे आणि तशा दृष्टीने निश्चितपणे प्रयत्न केले गेले पाहिजेत. बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण आणि संशोधन संस्था ही मूलतः बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वैचारिक वारसा अतिशय प्रगल्भपणे, डोळसपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करते आणि त्या अनुषंगाने भविष्यातील बार्टीच्या योजना किंवा आत्ता बार्टीच्या ज्या ज्या योजना आहेत विद्यार्थ्यांकरता आहेत आणि समाजाच्या उन्नती करतायत, त्या कोणत्या आहेत आणि त्यामध्ये तुम्ही आल्यानंतर काही बदल झाले का? कारण मधल्या काळामध्ये कुठेतरी आक्षेप आणि अशा सगळ्या याला आपल्यालाही सामोरं जायला लागलं. अबकडचा प्रश्नही मधल्या काळामध्ये उद्भवला होता. मला असं वाटतं की एकदा लोकांशी मोकळेपणानं संवाद साधला गेला पाहिजे, म्हणजे लोकांच्या मनामध्ये असणारी जी क्लिमशी असतात एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतची ती दूर होतात आणि त्यासाठी म्हणून मग आपण काय संवाद साधाल?
थोडंसं द प्रॉब्लेम ऑफ the रुपीबद्दल मी अगोदर बोलेन. आपण लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या बरोबर एक आंतरराष्ट्रीय परिषदेचं सुद्धा आयोजन करण्याचा आपला मानस आहे. द प्रॉब्लेम ऑफ the रुपीच्या अनुषंगानं राष्ट्रीय पातळीवर दिल्लीमध्ये सुद्धा आपण काही कार्यक्रमाबद्दल नियोजन करत आहोत. आणखीन द प्रॉब्लेम ऑफ the रुपीबद्दल Nobel laureate जे आहेत, especially the monetary policy, economic monetary पॉलिसीच्या वर ज्यांनी संशोधन केलं आहे अशा नोबेल लुरेट्सनी आपली मतं मांडावीत या अनुषंगानं सुद्धा आपल्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
क्या बात.
तसंच मस्के साहेब, तुम्ही आता मगाशी जे द ज्युरिस्ट हा जो कार्यक्रमाबद्दल म्हणाला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जी बार ॲट लॉ जी पदवी, बॅरिस्टरची पदवी जी मिळाली होती, ग्रेज इनमध्ये त्यांनी अभ्यास केला होता आणि ती जी पदवी मिळाली त्याला सुद्धा यावर्षी 100 वर्ष झाली.
जी हो, मी बोललो होतो आपल्याशी. अगदी 100 वर्ष पूर्ण झाली आहेत.
आणि 9 सप्टेंबर 2023 रोजी आपण कॉन्व्होकेशन हॉल मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मुंबई युनिव्हर्सिटी बार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे आणखीन महाराष्ट्र आणि गोवा, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्या आणखीन आम्ही तिघांच्या संयुक्त विद्यमाने आपण तो कार्यक्रम घेतला होता. 5 जुलै 1923ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सनद प्रदान करण्यात आली होती, वकिलीची सनद.
अगदी बरोबर.
आणि त्याची 100 वर्ष अशा अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याला बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे व्हाईस चेअरमन जे आहेत वॉरंजीकर साहेब, ते आले होते. माननीय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश मुंबई बंडोपाध्याय सर सुद्धा आले होते. माननीय गव्हर्नर साहेब सुद्धा उपस्थित होते. आणखीन ॲडव्होकेट जनरल ऑफ महाराष्ट्र ते सुद्धा उपस्थित होते. आणि तो सुद्धा कार्यक्रम खूप छान झाला. आणि त्या कार्यक्रमाचं नाव बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे जे चेअरमन आहेत त्यांनी the doctor Babasaheb Ambedkar the jurist अशा प्रकारचं त्याचं नाव दिलं होतं. किंबहुना एक ॲडव्होकेट, लॉयर आणि ज्युरिस्ट याच्यातला फरक काय असतो तो त्या कार्यक्रमात आम्हाला पहिल्यांदा समजला. आणि ज्युरिस्ट म्हणजे अशा असतात की ज्यांचे निर्णय, ज्यांची वाक्य किंवा ज्यांचे जे सिद्धांत असतात ते कालजयी असतात, कायमस्वरूपी व्हॅलिड असतात, त्यांना ज्युरिस्ट असं म्हणतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक ज्युरिस्ट होते असं त्या कार्यक्रमातून आम्हाला समजलं. विद्यार्थ्यांच्या बद्दल आपण अनेक योजना इथं राबवत आहोत. MPSCसाठी आपण या वर्षापासून 1,500 मुलांना प्रशिक्षणासाठी पुणे आणि नाशिक आणखी इतर ठिकाणी MPSCच्या प्रशिक्षणाची सोय केलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर MPSCसाठी आतापर्यंत बार्टीमधून सोय सुविधा नव्हती, की म्हणून आपण जो प्लॅन केला होता तो जिल्हाशहा ठिकाणी केला होता. पण नंतर आपल्या मुलांच्या मागणीच्या अनुसार लक्षात आलं की गडचिरोली किंवा अमरावतीच्या ठिकाणी जो मुलगा MPSCची तयारी करेल आणि पुण्याच्या ठिकाणी जो मुलगा MPSCची तयारी करेल त्याच्यामध्ये विरोधाभास असेल, म्हणून आपण पुण्यामध्ये 1000 अशी मुलांची संख्या वाढवली आहे MPSCच्या अभ्यासासाठी. नाशिक इथं सुद्धा आपण 300 केलेली आहे. आणि MPSCचा अभ्यास मुलांनी चांगल्या प्रकारे करावा आणि अधिकाधिक चांगलं यश मिळवावं याच्यासाठी आपण हा उपक्रम सुरू केला आहे. तसेच UPSCमध्ये आपली 300 मुलं जी आहेत ती दिल्लीमध्ये यावेळेला आहेत. तसेच UPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठीचं निवासी प्रशिक्षण केंद्र आपण दिल्ली इथं येरवडा इथं आपण सुरू केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कौशल्य विकासावर फार भर दिलेला आहे.
अधिक हो.
लर्नेट स्किल्स इंडिया लिमिटेड ही देशातील सर्वात मोठी स्किल डेव्हलपमेंट करणारी अशी भारत सरकारची NSDC, National Skill Development Corporation of इंडियानं अप्रूव्ह केलेली अशी संस्था आहे. त्याच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम घेतलेत. टाटा स्ट्राईव्ह ही टाटा यांची स्किल डेव्हलपमेंटमध्ये काम करणारी, CSRमध्ये कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या आधारे काम करणारी संस्था आहे. त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या मुलांना स्किल डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण देतो आहे. तसेच NIELIT, National Institute of Electronics and Information Technology he central गव्हर्नमेंटची संस्था आहे. त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सॉफ्टवेअर, हार्डवेअर अशा सर्व प्रकारच्या संस्था प्रशिक्षण आपण आपल्या मुलांना सुरू झालेली आहे. Khadi Village Industries Board of Maharashtra, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक प्रकारची प्रशिक्षणं देतो. त्याच्यामध्ये अगदी टेलरिंगचा किंवा गृहव्यवसायाची सुद्धा आहेत.
हे आहेत. NIPHD आहेत, National Institute of Post Harvest Technology, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या मुलांना प्रशिक्षण देत आहोत. ICICI foundation एक आहे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रशिक्षण देत आहोत. तशाच प्रकारे आपण जे CDAC आहे, Centre for Development of Advance Computing, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण इंजिनियर्सनं स्किल त्यांचं जे आहे ते अजून चांगल्या प्रकारे व्हावं याच्या अनुषंगानं, म्हणजे अपस्केलिंग ऑफ the skill अशा प्रकारचे तसेच अनेक इतर स्किलसुद्धा त्यांना मिळावी म्हणून आपण उपक्रम अनेक चालू केलेले आहेत आणि त्यांचा आपली अनेक मुलं फायदा घेतात. याचा एक मुख्य ॲडव्हान्टेज असा आहे बघा की ते स्किल डेव्हलपमेंट घेताना त्यांना आपण स्टायपंड देतो, त्यांना इंटरनॅशनली ॲक्लेम्ड अशा संस्थातून आता ट्रेनिंग मिळतं आहे आणि त्यांना ह्या सगळ्या संस्था जॉब गॅरंटीसुद्धा देत आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्या सगळ्या मुलांनी याचा फायदा करून घ्यावा असं वाटतं.
धन्यवाद सुनील वारे साहेब. लॉर्ड बुद्धा मैत्री चॅनल हे घरोघरी पाहिलं जातं, विशेष करून बहुजन समाजाच्या प्रत्येक घरामध्ये हे चॅनल असतं. त्याचं कारण या चॅनलचं एक वैशिष्ट्य आहे, फुले शाहू आंबेडकरी विचार तळागाळातील माणसापर्यंत पोहोचले जावे, तळागाळातील माणसापर्यंत पोहोचले जावेत आणि त्या अनुषंगाने फुले शाहू आंबेडकरी विचारांना अभिप्रेत असणारा समाज घडावा या उद्देशानं हे चॅनल आपलं Lord Buddha TV channel सातत्यानं काम करते. आज मैत्री संवाद या कार्यक्रमामध्ये बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक माननीय सुनील वारे साहेब आले आणि त्यांनी आपल्याशी अतिशय दिलखुलासपणे संवाद साधला. विविध प्रश्न खरं तर त्यांना विचारले गेले, अनेक प्रश्न तुमच्या माझ्या मनात आहेत, त्याविषयी भविष्यकाळामध्ये एक स्वतंत्र मुलाखत घेतली जाईल आणि त्या अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारले जातील. बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण आणि संशोधन संस्थेच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर शताब्दी वर्ष जे आत्ता झालं नुकतंच, ज्यामध्ये रुपयाचा प्रश्न आणि जज ज्युरिस्ट आणि बाबासाहेब आंबेडकरांची बॅरिस्टरी ला 100 वर्ष पूर्ण झाली, या अनुषंगाने आत्ता आपण त्यांची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीला अतिशय सविस्तरपणे त्यांनी उत्तरं दिली. मला असं वाटतं आपल्या मनात अनेक प्रश्न असतील, ते प्रश्न आपण निश्चितच त्यांना विचारणार आहोत. Lord Buddha TV चॅनलच्या आजच्या या मैत्री संवादामध्ये सुनील वारे साहेब आपण आलात, याकरता लॉर्ड बुद्धा मैत्री चॅनल आणि रसिक प्रेक्षकांच्या वतीनं मी दीपक मस्के आपले मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि जय भीम. लॉर्ड बुद्धा आपला चॅनल पाहत राहा.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.